एकीकडे बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राजकारण ढवळून निघालंय. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा मिळावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलनही केली. सातत्यानं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. याच सर्व पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते आहे.
51 दिवस फरार असलेली व्यक्ती आहे कुठे? अशी गायब कशी होऊ शकते? पोलीस यंत्रणा काय करते? आणि जोपर्यंत बीड आणि परभणी, सोमनाथ आणि संतोषला न्याय मिळत नाही, आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही. याच्यावर पूर्ण ताकदीने सगळे पक्ष सोमनाथ आणि संतोषच्या कुटुंबाबरोबर उभं राहिले. तसं माणुसकीच्या नात्याने आपले राजकीय मतभेद हे बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी याच्यासाठी हाऊसमध्ये लढलं पाहिजे. आपण सगळ्यांनी अमित शहाजींची वेळ घेतली पाहिजे. अमित शहाजींना माहिती दिली पाहिजे की बघा, तुमच्या राज्यात चाललंय तरी काय.